नमस्कार शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत मागच्या आठवड्यामध्ये जवळपास चाळीसच्या प्लस कंपन्या ह्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या होत्या, पण त्यामध्ये भरपूर साऱ्या अशा नवीन कंपन्या ॲड झालेल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगल्या कंपनीच्या प्रतीक्षेमध्ये वेंडर सिलेक्शन केलेले नाही आणि आता सध्या एकही कंपनी वेंडर लिस्टमध्ये दाखवत नाही. तर अशा शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की आता तर वेंडर सिलेक्शन आपण केलेले नाही आणि आपली कंपनी ही सिलेक्ट झालेली नाही, तर आता वेंडरचा कोटा संपला आहे का? जर कोटा संपला असेल तर आपला फॉर्म रिजेक्ट होणार आहे का? अशा भरपूर साऱ्या कमेंट शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत की आम्ही वेंडर सिलेक्शन केलेले नाही, चांगल्या कंपनी येण्याच्या वाट बघण्यामध्ये आमच्याकडून वेंडर सिलेक्शन झालेले नाहीत, तर आमचा फॉर्म हा रिजेक्ट हो होणार का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कंपनी सिलेक्शन अजूनसुद्धा केलेली नसेल व तुमच्याकडून चांगल्या कंपनीची वाट बघण्यामध्ये कंपनी सिलेक्शन झाली नसेल तर मित्रांनो, कोटा हा संपलेला आहे. पण ज्या चांगल्या प्रकारच्या कंपन्या आहेत, जसे की ओसवाल झाली, जैन कंपनी झाली, शक्ती कंपनी झाली, तर अशा कंपन्यांनी आपला कोठा हा वाढवून घेतलेला आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये नवीन कंपन्या ह्या ॲड होणार आहे. तरी तुम्ही फक्त सतर्क राहायचे आहे की तुम्हाला वारंवार आपल्या पोर्टलवरती जाऊन वेंडर आलेले आहेत का नाही हे चेक करायचे आहे, कारण की भरपूर सारे शेतकरी अजूनसुद्धा बाकी आहेत वेंडर सिलेक्शन करण्याचे. तरी आता दोन ते तीन दिवसामध्ये वेंडर हे ॲड होणार आहेत आणि असे कुठेही लिहिलेले नाही. हे वेंडर सिलेक्शन सिलेक्शन करण्याची मुभा सरकारने शेतकऱ्याला दिलेली आहे. ज्या शेतकऱ्याला जी कंपनी आवडेल तीच कंपनी तो सिलेक्ट करेल, त्याला असा कुठलाही दबाव नाही. कारण की भरपूर साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून चुकीची माहिती शेतकऱ्यांना दिली जात आहे की वेंडर हे संपलेले आहेत, आता वेंडर लिस्टमध्ये येणार नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केले नाही त्यांचे फॉर्म रिजेक्ट होणार आहे, असे कुठलीही माहिती सरकारकडून देण्यात आलेली नाही. तरी तुम्हाला फक्त लक्ष द्यायचे आहे की दोन ते तीन दिवसामध्ये चांगल्या प्रकारच्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. ॲड झाले की आपल्याला जी कंपनी योग्य वाटेल तीच कंपनी तुम्ही सिलेक्ट करा, कारण की ही मुभा शेतकऱ्यांना सरकारने दिलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी कंपनी सिलेक्शन केलेली आहे त्यांना आता लवकरात लवकर पंप हे वितरित करण्यास सुरुवातसुद्धा होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे सतरा ते वीस तारखेच्या दरम्यान नवीन वेंडर हे कंपन्या लिस्टमध्ये ॲड होणार आहेत आणि भरपूर साऱ्या कंपन्या अजून वेंडर लिस्टमध्ये कोटा वाढवून येणार आहेत. आणि त्याबद्दल म्हणजे ज्या दिवशी कंपन्या ॲड होणार आहेत त्याच दिवशी आपण व्हिडिओ सर्वात प्रथम यूट्यूबवर टाकणार आहोत. तरी आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांचे अजूनसुद्धा वेंडर सिलेक्शन बाकी आहेत आणि ज्यांनी पेमेंटसुद्धा केलेले आहेत अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांना कळेल की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये वेंडर हे ॲड होणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो.